छत्रपती शिवाजी महाराजांना आपण शंकर राक्षसाचा संहार केला हे आपण त्या आरतीतून त्यांचं एक प्रकारे दैवीकरण करत आहोत. तर ही गोष्ट कितपत योग्य आहे, अयोग्य आहे हे ज्याचं त्यांनी ठरवलं पाहिजे. आणि मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. शिवजयंती मनामनात शिवजयंती, घराघरात शिवजयंती ही पूर्ण महाराष्ट्रभर देशभर मोठ्या उत्साहात सार्वत्रिकरित्या साजरी झाली. आणि महामानवांच्या जयंत्या उत्सव हे नाचून नाही तर वाचून साजरे करायचे असतात. महामानव हे डोक्यावर घेऊन नाही तर डोक्यात घालायचे असतात. या उपक्रमाअंतर्गत अनेक गावांमध्ये शिवजयंतीनिमित्त प्रबोधनाचे कार्यक्रम झाले, बऱ्याच ठिकाणी चरित्र वाचनाचे कार्यक्रम झाले, बऱ्याच ठिकाणी घराघरात शिवजयंती मनामनात या उपक्रमाअंतर्गत दारात रांगोळी काढून गावामधून शिवप्रतिमेची प्रचंड अशी मिरवणूक पारंपरिक अंगाने काढण्यात आली, तर काही ठिकाणी पुन्हा पहिल्यासारखीच डीजेच्या तालावर सुद्धा ह्या मिरवणुकी निघाल्या. हे सर्व होत असताना शिवचरित्र हा आपल्या प्रत्येकाच्या आस्थेचा विषय आहे. शिवचरित्र हे तुमचं आमचं सगळ्यांचं आराध्य आहे आणि शिवचरित्रापासून प्रेरणा घेतलेली माणसं ही खूप मोठी झाली हे पुन्हा नव्यानं सांगण्याची गरज नाही. मात्र हे सगळं होत असताना पुन्हा एकदा सोशल मीडियावर चर्चा रंगू लागली आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांचं दैवीकरण केलं जातंय आणि त्यांचं दैवतीकरण करण्याचा पुन्हा एकदा छुपा मनसुबा समोर येतोय. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आरती ही गेल्या काही वर्षांपासून चार दोन वर्षात आपल्या विवाह समारंभाचे कार्यक्रम असो किंवा सार्वजनिक उत्सवाचे कार्यक्रम असो किंवा शिवजयंतीचे कार्यक्रम असो, या कार्यक्रमामध्ये बऱ्याच ठिकाणी आरती ही म्हटल्या गेली. यामध्ये बऱ्याच जणांचं म्हणणं असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची आरती ही होऊ नये, त्याऐवजी जिजाऊ वंदना घेतली जावी. आणि काहींचं म्हणणं आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे जर आमचे आदर्श असतील, दैवत असतील, तर त्यांची आरती करण्यामध्ये गैर काय? आणि या आरतीच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज हे शंकराचे अवतार असून त्यांनी राक्षसरूपी राक्षसांचा नरसंहार केला अशी शब्दरचना त्या आरतीची आहे. मग आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांना शंकराचा अवतार मानून त्यांचं कार्यकर्तृत्व नाहीसं करायचं की त्यांचं कार्यकर्तृत्व आपल्या मस्तकामध्ये, आपल्या याच्यामध्ये सतत तेवत ठेवायचं, हा वाद पुन्हा एकदा चर्चेला येऊ लागलेला आहे आणि त्या माध्यमातून त्याच गोष्टीची चर्चा आपण पुन्हा करणार आहोत. मित्रांनो, कुठल्याही गोष्टीचं दैवतीकरण करणं ही अतिशय सहज आणि सोपी गोष्ट आहे. एकदा का कुठल्याही गोष्टीचं दैवतीकरण केलं की बाकीच्या सगळ्या गोष्टी सुलभ होऊन जातात. मग तिथं त्या ठिकाणी चिकित्सा करायला जागा उरत नाही, खरं बोलायला जागा उरत नाही. म्हणजे एखाद्या विषयी खऱ्या खोट्याची जर आपण चिकित्सा केली तर चिकित्सा केल्याच्या नंतर मग कुठेतरी धार्मिक आस्था दुखवली किंवा आमच्या आस्थेला ठेच पोहोचवली म्हणून त्याच्यावरून बरेच दगड अनेकांच्या अंगावर यापूर्वी आलेले आहेत आणि मग कुठेतरी अभिव्यक्ती स्वातंत्र्याची या माध्यमातून गळचेपी होते आणि मग विचार स्वातंत्र्य हे कुठेतरी दाबल्या जाते किंवा हिरावल्या जातं. अशाच परिस्थिती अनेक वेळा याआधीही निर्माण झालेल्या आहेत. मित्रांनो, कुठल्याही गोष्टीचं दैवतीकरण हे चमत्कारावर आधारित असतं आणि इतिहास हा सत्य लेखनावर किंवा सत्य गोष्टीवर किंवा घडलेल्या गोष्टीवर आधारित असतो. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे दैववादी होते किंवा नव्हते हे शिवचरित्र वाचल्याच्या नंतर किंवा त्याचा अभ्यास केल्याच्या नंतर आपल्या आपोआप लक्षात येईल की छत्रपती शिवाजी महाराज हे अठरा पगड जातीला सोबत घेऊन त्यांनी साडेतीनशे पेक्षा अधिक गड किल्ल्यांचं साम्राज्य स्थापन केलं. मात्र आपल्या कार्यकाळामध्ये त्यांनी कुठल्याही चमत्काराला, कुठल्याही गोष्टीला थारा दिलेला नाही. आणि हे सर्व होत असताना मग त्यांच्या काळातही काही तथाकथित वर्णवाद्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध झाला. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी पहिल्यांदा महात्मा फुल्यांनी शोधून काढली, त्यावेळेसही महात्मा फुल्यांना विरोध झाला. सगळ्यात मोठा खंडकाव्य पोवाडा आतापर्यंत कोणीही लिहिला नाही असा प्रदीर्घ पोवाडा महात्मा फुल्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर लिहिला. आणि जगद्गुरु तुकाराम महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकालीन संत. मग महात्मा फुले हे एक समाजसुधारक होते, सत्यशोधकही होते आणि मग ते लेखकही होते, कवीही होते. ते छत्रपती शिवाजी महाराजांवर पोवाडा त्यांनी लिहिला. आणि मग हे करत असताना जगद्गुरु तुकाराम महाराजांनी जवळपास सात हजार पेक्षा अधिक अभंगाची निर्मिती केली. त्याच्यामध्ये अध्यात्म सांगितलं, विज्ञान सांगितलं आणि त्यांनीही सुद्धा दैववाद स्पष्टपणे नाकारलेला आहे. हे तुकाराम महाराजांच्या अनेक अभंगावरून स्पष्ट होईल. भगवेची शान राखेमध्ये बसले किंवा तीर्थी धोंडा पाणी किंवा शेंदराचे दैवत गेले देव दगडासी म्हणती किंवा भेदाभेद अमंगळ तुमची आमची एकच विना, असे कितीतरी अभंग तुकाराम महाराजाचे हे अंधश्रद्धेवर प्रहार करणारे आहेत. कलियुगी संत झाले फार, अशा कितीतरी अभंग हे सांगता येतील की जगद्गुरु तुकाराम महाराजांनी त्या अंधश्रद्धेवर मोठ्या प्रमाणामध्ये प्रहार केला. मग जगद्गुरु तुकाराम महाराजांना छत्रपती शिवाजी महाराजांना अवतार मानून किंवा महात्मा फुल्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अवतार कार्य समजून त्यांच्यावर एखादी आरती का लिहिता आली नाही याचा आपण कधी विचार करत नाही. बरं, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीतच असं वारंवार का घडतं? म्हणजे कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराज हे बहुजनांचं दैवत आहे आणि त्यांचं कार्यकर्तृत्व कुठेतरी झाकण्याचा वेळोवेळी प्रयत्न केला जातो. मग कधी जेम्स लेनच्या प्रकरणातून त्यांच्या विरोधात बदनामीकारक मजकूर छापून आणला जातो किंवा दादोजी कोंडदेव असतील, समर्थ रामदास स्वामी असतील, हे त्यांच्या चरित्रामध्ये जाणीवपूर्वक घुसडण्याचा अनेक वेळा प्रयत्न झालेला आहे. राजकीय लोकांकडून किंवा काही समाजातील काही घटकांकडून छत्रपती शिवाजी महाराजांचीच वेळोवेळी बदनामी करण्याचा अश्लाघ्य प्रयत्न यापूर्वी अनेक वेळा झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीतच म्हणजे एकीकडे आपण इंग्रजी कालगणना ही संपूर्ण भारतानं स्वीकारलेली आहे, म्हणजे आपल्या वर्षाची सुरुवात ही एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर हे आपलं कालगणनेचं वर्ष सुरू होतं. त्याच्यानंतर एकतीस मार्च हे आर्थिक वर्ष याचा शेवटचा दिवस असतो, एक एप्रिल ते एकतीस मार्च. तीस सप्टेंबरला महसुली वर्ष हे साजरं करतो आपण. आपल्या सुट्ट्या, सगळी कालगणना किंवा महामानवांच्या जयंत्या, उत्सव, सण हे आपण सगळे तारखेनुसार साजरे करतो. मात्र काही वर्षांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा वाद हा तिथीनुसार मुद्दामहून निर्माण केला गेला आणि मग भांडारकर प्रकरण असेल किंवा शिवजयंतीच्या तिथीचा किंवा तारखेचा वाद असेल तर मग त्याच्यासाठी मराठा सेवा संघासारख्या, संभाजी ब्रिगेडसारख्या बहुजनांच्या संघटना पुढे सरसावल्या आणि त्यांनी मग ह्या गोष्टी तुमच्या आमच्या समोर खरा इतिहास मांडण्याचा प्रयत्न केला. मग महाराष्ट्र सरकारला त्यावर एक समिती नेमावी लागली आणि एकोणीस फेब्रुवारी ही शिवजयंतीची तारीख निश्चित करण्यात आली. आणि त्यावेळेस आम्ही एक दोन हजार नऊ मध्ये एक प्रश्न उपस्थित केला होता, देशोन्नतीमध्ये माझा एक लेख आला होता आणि त्याच्यामध्ये की बुवा छत्रपती शिवाजी महाराजांची एकोणीस फेब्रुवारी ही तारीख सरकारने निश्चित केलेली असताना काही लोक तिथीनुसार पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत आहेत. मग ही जयंती साजरी करणारे लोक स्वतःचे वाढदिवस हे तिथीनुसार साजरे करतात का, हा साधा सरळ प्रश्न होता. आज प्रत्येक घरामध्ये वाढदिवस साजरा होतो, मग आपण वाढदिवस आपले तिथीनुसार साजरा करतो का तारखेनुसार साजरे करतो हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीतच असं का, हा हाही विषय पुन्हा एकदा चर्चेला येतो. म्हणजे ऐनकेन प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही कार्यकर्तृत्व आहे तर त्याला दैवीकरणाचं स्वरूप देऊन ते कार्यकर्तृत्वाला कुठेतरी मग कालांतराने जे काही ही संथगतीने एक चालणारी प्रक्रिया आहे आणि मग कालांतराने काही वर्षानंतर ज्या पिढ्या येतील तर छत्रपती शिवाजी महाराजाला आपलं दैवत म्हणजे देव समजून मग पुन्हा कुठेतरी त्यांची मंदिरं उभारली जातील, त्या मंदिरामध्ये पुन्हा आरत्या केल्या जातील, दानधर्म केला जाईल आणि मग जी काही मंदिराच्या नावाखाली जी काही सध्या सुरू आहे या देशामध्ये तर ती पुन्हा प्रक्रिया सुरू होईल. यापूर्वी असं झालेलं आहे. सिद्धार्थ गौतमांनी आत्मज्ञान प्राप्त केल्याच्या नंतर या जगामध्ये देव नाही हे निक्षून सांगितलं आणि न्याय, बंधुता आणि समता ही त्रिसूत्री तुमच्या आमच्यासाठी दिली. आणि या जगामध्ये जर असेल तर ते फक्त दुःख आहे आणि दुःखाचं कारण हे तृष्णा सांगितलं आणि यातून मुक्त होण्यासाठी जो मार्ग सांगितला तो अष्टांगिक मार्ग गौतम बुद्धांनी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना दाखवून दिला. मात्र त्या तथागत गौतम बुद्धालाही ज्यांनी देव नाकारला किंवा देव नाही असं म्हटलं आणि बौद्ध धर्माची स्थापना केली, तर त्यांना सुद्धा विष्णूचा नववा दहावा अवतार ठरवण्याचा तुम्ही आम्ही अनेक वेळा प्रयत्न केला. ज्या तुकाराम महाराजांनी जो विज्ञानवादी दृष्टिकोनातून आपले अखंड अनेक अभंग लिहिले की ओले मुळं भेदी खडकाचे अंग, म्हणजे ओल्या मुळामध्ये खडकाचं अंग भेदण्याची ताकद असते, त्याच्यामध्ये कुठलाही चमत्कार नसतो, हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं. वृक्षवेलीमध्ये आपलं सोयीपण सांगितलं. शेंदराचे दैवत केले देवदगडासे म्हणती आणि नवसे सायासे कन्यापुत्र होती तर कशाला करावे लागे पती, हे सांगितलं. हे सांगितलेलं असताना तुम्ही आम्ही पुन्हा एकदा तुकाराम महाराजाला सदेह वैकुंठाला पाठवलं. हे होत असताना महात्मा फुल्यांनी जो काही शिवचरित्रावर पहिला पोवाडा लिहिला त्याच्यामध्ये महात्मा फुले लिहितात, सोसिले उन्हा तानाला, भ्याला नाही पावसाला, डोंगर कंगर फिरला वन जेरी यवन जेरीस आणला. यवन म्हणजे मुस्लिम. लढवी अचाट बुद्धीला अचंबा भूमीवर केला, वाटणी देई शिपायाला लोभ द्रव्याचा नाही केला, राज्या क्षेत्रामध्ये पहिला नाही दुसरा उपमेला. म्हणजे या क्षेत्रामध्ये जो काही राजा आहे तर या उपमेला दुसरा कुठलाही राजा पात्र नाही, असे गौरवोद्गार महात्मा फुल्यांनी छत्रपती शिवाजी महाराजाबाबत काढले. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण शंकराचा अवतार संबोधून राक्षसाचा संहार केला, हे आपण त्या आरतीतून त्यांचं एक प्रकारे दैवीकरण करत आहोत. तर ही गोष्ट कितपत योग्य आहे, अयोग्य आहे, हे ज्याचं त्यांनी ठरवलं पाहिजे. आणि बरेच काही जे काही कळसाधू लोक असतात तर हे कुठंतरी एक छोटीशी क्लुप्ती काढून देतात आणि तुमच्यात आमच्यात एक वाद निर्माण करून देतात. म्हणजे आपल्यात आपलेच वाद निर्माण होतील किंवा क्लॅशेस निर्माण होतील. ही एक जुनी चालत आलेली अनेक वर्षाची ही परंपरा आहे. हे षडयंत्र आपण समजून घेतलं पाहिजे, ओळखून घेतलं पाहिजे, ह्या गोष्टी आपण समजल्या पाहिजे. कुठल्याही म्हणजे जेवढे काही संत झाले, मग गाडगे महाराजापासून तर सुरुवातीचे संत नामदेवापर्यंत जी काही संतांची जी काही मालिका आहे, तर त्या संतांमध्ये एकाही संतांनी कर्मकांडाला आपल्या कुठल्याही कृतीमध्ये किंवा आपल्या लिखाणामध्ये किंवा आपल्या साहित्यामध्ये किंवा आपल्या अभंगामध्ये स्थान दिलेलं नाही, अजिबात स्थान दिलेलं नाही. नामदेव महाराज यांनी शारदीय आणि नारदीय कीर्तन परंपरेला फाटा देऊन जी काही कीर्तन परंपरा सुरू केली तर त्याच्यामध्ये ज्ञानदीप लावू जगी नाचू कीर्तनाचे रंगी, या ज्ञान लावण्यासाठी कीर्तनाचा वापर करू.
ते पुढे असेही म्हणतात, तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल, देवपूजा विठ्ठल, माता विठ्ठल, पिता विठ्ठल, बंधू विठ्ठल, सखा विठ्ठल, भाऊ विठ्ठल, सगळ्यांठाई त्यांना सर्वांठाई विठ्ठल आहे. आणि त्याचाच पुढे री ओढत तुकाराम महाराज म्हणतात की कर्मकांडाऐवजी रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपली देवतोची ओळखावा, हे तुकाराम महाराज आम्हाला सांगतात. आणि मग आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं या आरतीच्या माध्यमातून दैवीकरण करून नेमकं काय साध्य करायचं हे याच्यावर अवश्य विचार झाला पाहिजे. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.